हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहे मूग डाळ खिचडी. रोज रोज स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर एखाद्या वेळेस तुम्ही अशी झटपट अशी मूग डाळ खिचडी बनवू शकता. अगदी मऊ लुसलुशीत तयार होते. मूग डाळ खिचडी बनवण्यासाठी आपण एक वाटी तांदूळ घेतलेले. तुम्ही रेग्युलर यूजचे, तुम्ही जे यूज करत असाल ते तांदूळ घेऊ शकता. एक वाटी तांदूळ घ्यायचे आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची आहे. म्हणजे एकाच अर्ध प्रमाण असं घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मग छान येते मूग डाळ बऱ्यापैकी वापरायची, म्हणजे मग आपली खिचडी मऊ लुसलुशीत लागते अगदी छान. आता ही स्वच्छ आपण दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. त्याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायची. अगदी हॉटेलसारखी, मग आपण हॉटेलमध्ये गेल्यावर दाल खिचडा मागतो त्यासारखी खिचडी बनवून तयार होते. खूप असं चोळून चोळून नाही, अगदी असं थोडंसं हे करून आणि आपल्याला तीन पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ आपण असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करू. हे बघा, इथे खलबत्ता घेतला आहे मी आणि एक एक चमचा आपल्याला जिरे घ्यायचे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि चार मिरच्या घेतलेल्या आहे मी. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ घेतलेलं आहे. मीठ आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अगदी थोडासा आपल्याला याचा तुकडा घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य आता आपण खलबत्त्यात टाकून आणि थोडंसं असं जास्ती बारीक पण नाही, असं आपल्याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही करू शकता, पण मिक्सरमध्ये जास्त बारीक होऊन जातं. आल्याचा तुकडा आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि जिरे आणि मीठ हे आपण आता जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ. हे बघा, इथे आपण मिरच्या, लसूण, जिरे त्याची अशी छान जाडसर कुटून घेतलेले आहे. खूप जास्ती बारीक पण नाही करायचे. आणि इकडे डाळ आणि तांदूळ धुवून ठेवलेले आहे. आता आपण खिचडी बनवूया. गॅस पेटवून आपण त्याच्यावर आता कुकर ठेवला आहे. त्यामध्ये आपण आता एक उघळ तेल टाकूया. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. साजूक तुपातली खिचडी ही छान लागते. एक आणि अगदी थोडंसं वरती असं दीड उघळी मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तेल तापले, आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून देऊ. असा ताजा ताजा कढीपत्ता टाकायचा आहे मस्त, थोडा जास्ती प्रमाणात टाकायचा, मस्त लागते खिचडी अगदी. आणि आपण आता हे खलबत्त्यामध्ये जे कुटून घेतलेले आहे ना ते त्यावर टाकूया. हे बघा, कुकरमध्ये तेलावर आपण ते वाटण टाकलेले आहे आणि अगदी थोडेसे मोहरी टाकायची आहे. जिरे आपण वाटणामध्ये घेतलेले, त्याच्यामुळे आता आपल्याला तेलामध्ये जिरे घ्यायची गरज नाहीये. हे बघा, हे छान आता मिक्स करून देऊ आणि ते तेलावर चांगलं परतलं गेलं का त्यावर आपण चिमूटभर, अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे आपल्या खिचडीला खूप छान स्वाद येतो, अगदी टेस्टी टेस्टी लागते. आणि अगदी पाऊण चमचा आपल्याला हळद घ्यायची. हळद या खिचडीला थोडीशी प्रमाणातच वापरायचा, म्हणजे मग जास्ती असं कडवटपणा येत नाही या खिचडीला, थोडासा कमीच वापरायची हळद. हे सर्व मिक्स करून घेऊ आपण आता. त्या तेलावरच आपण आता कोथिंबीरही टाकून घेऊ, मग कोथिंबीरीचा स्वादही त्या तेलामध्ये उतरेल. ते पण मिक्स करून घेऊ. अगदी झटपट आणि लुसलुशीत अशी ही खिचडी तयार होते. आता आपण तांदूळ आणि डाळ जी धुवून घेतलेली ती आपण त्यावर टाकून घेऊ. त्या फोडणीवर आपल्याला डाळ तांदूळ अशी मिक्स करून घ्यायचे. त्या फोडणीमध्ये आपल्याला परतवून घ्यायचे, मग त्याच्यामुळे डाळ तांदूळाला छान स्वाद येतो. असं परतवून घ्यायचे आपल्याला दोन मिनिटं. त्या फोडणीमध्ये आपले डाळ तांदूळ छान असे मिक्स झाले, आपण त्याच्यावर फ्राय करून घेतले ते. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. आपण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली, मग त्याच्या दुप्पट म्हणजे आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचंय. हे अगदी परफेक्ट प्रमाणे अगदी छान बनते खिचडी, जास्त चिकटही होत नाही. हे बघा, असे तीन वाटे आपण पाणी टाकलंय. आता ते मिक्स करून घेऊ. अशी छान मिक्स करून द्यायची आहे आणि दोन मिनिटं आपल्याला याच्या याला छान उकळ येऊ द्यायची आणि नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचे. आता आपण डाळ ते टाकलेले पाण्यामध्ये, आता त्याला उकळ येते. आता आपण कुकरचं झाकण लावून देऊ आणि दोन शिट्ट्या करून घेऊ. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी मऊसूत अशी आपली खिचडी तयार होते, झटपट कमी साहित्यामध्ये. आता दोन शिट्ट्या होऊ देऊ आपण. आता कुकर आता थंड झालेला आहे. हे बघा, त्याच्यातली हवा असेल तीही काढून घेतली. हे बघा किती छान आपला मूग डाळीचा खिचडी तयार झालेली बघा, मऊ लुसलुशीत अगदी. बघू शकता किती छान बनलेली. हे बघा, अगदी छान बनते. तुम्ही हवं तर याच्यामध्ये तुम्हाला टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर कांदा हे वाढवा टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं. ही अगदी अशी मस्त लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारी आणि असं आजारी वगैरे असलं त्या माणसाला द्यायला अगदी पौष्टिक अशी खिचडी तयार झालेली. आपण आता ताटामध्ये काढून घेऊ.
छान अशी मूग डाळ खिचडी, पापड, लोणचं असं आपलं ताट रेडी आहे. आणि आपल्या त्या मूग डाळ खिचडीवर असं साजूक तूप टाकून घ्यायचं, म्हणजे ते अजून पौष्टिक तयार होते. अगदी हॉटेलसारखी आपली दाल खिचडा रेडी झालेला आहे. बघा किती छान आलेली आहे, अगदी अशी मोकळी मोकळी, खूप अशी चिकटही होत नाही, परफेक्ट प्रमाणात आपलं पाणी वगैरे झालेलं आहे.
तुम्ही अशी मूग डाळ खिचडी.
त्याच्यामुळे खिचडी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत बाय.